नमस्कार मित्रांनो, सत्ता गेली साथीदार गेले, मुंबई जिंकण्यासाठी ठाकरे गटाचे ब्रह्मास्त्र कोणते, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Mumbai महापालिका निवडणूक तोंडावर आली असल्याचं सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. एकीकडे एक संघ असताना शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला मुंबई महानगरपालिकेवर सर्वोच्च मिळवण्यासाठी भाजप व ठाकरेंच्या शिवसेनेत जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहेत. या दोन्ही पक्षांकडून आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून रणनीती आखली जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका गेल्या 3 वर्षापासून झालेल्या नाहीत, त्यामुळे सध्या प्रशासकीय राज्य आहेत. या काळात भाजप व शिंदे सेनेत सर्वोच्च प्रस्थापित करत ठाकरे सेनेचे अनेक माजी नगरसेवक गळाला लावले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत भाजप आणि शिंदे सेनेचे वर्चस्व राहील असे वाटत असताना ठाकरेंच्या सेनेने रणनीती बदलली असून सत्ता गेली साथीदार गेले, तर आता मुंबई जिंकण्यासाठी शाखा प्रमुखांचे ब्रह्मास्त्र बाहेर काढले आहेत. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत कोण वर्चस्व ठरणार यावरून रस्सीखेच पाहायला मिळणार आहेत. शिवसेनेच्या संघटनात्मक रचनेत शाखा प्रमुख हे अत्यंत महत्त्वाचे पद आहे. हे पद म्हणजे एक प्रकारचे पक्षाचा कणा समजला जातो. शाखा प्रमुख हे वाढनिहाय असतात. त्याशिवाय शाखा प्रमुखांचा स्थानिक पातळीवर जवळपास प्रत्येक प्रश्नात सक्रिय सहभाग असतो. त्यामुळे येत्या काळात उद्धव ठाकरे यांनी नेहमीच त्यांच्या सोबत एकनिष्ठ राहिलेले शाखा प्रमुखांची बैठक घेत रणनीती आखली आहे. जून 2022 मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बंड केला. त्यावेळी अनेक आमदार, खासदार तसेच नेते उद्धव ठाकरे यांची साथ सोडली होती. मात्र स्थानिक पातळीवर बहुतांश शाखा प्रमुख हे ठाकरे यांच्या सोबतच राहिल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांमध्ये त्यांचा थेट संपर्क आहे. त्यामुळे यावेळेच्या महापालिका निवडणुकीतही उद्धव ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. त्यामुळे या महापालिका निवडणुकीसाठी शाखा प्रमुखांनी मदतीला घेत ठाकरेंनी आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच लागणार असल्याचं सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागला आहेत. या पार्श्वभूमीवर रविवारी ठाकरे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाच्या सर्व शाखा प्रमुखांची बैठक पार पडली. दुसरीकडे महायुतीमधील घटक पक्षांकडून मुंबई महानगरपालिका निवडणुकीची तयारी केली जात आहे. भाजपने ही निवडणूक स्वबळावर लढणार की एकत्र लढणार याबाबतचे पत्ते अद्याप ओपन केलेले नाहीत. त्यामुळे या निवडणुकीसाठी काय रणनीती असणार हे पुढे आलं नाही. त्यातच गेल्या काही दिवसांपासून पालिका निवडणुकीपूर्वी राज व उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र ठाकरे हे सीएम देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्याने मनसे व शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सध्या तरी थांबल्या आहेत. त्यामुळे आता आगामी काळातील होत असलेल्या निवडणुकीसाठी मनसेची भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आरोग्य, शिक्षण यासारख्या सुविधा देताना सागरी किनारा महामार्गासारखे महत्त्वाचे प्रकल्प आम्ही मुंबईकरांना दिले. मुंबईकरांना आम्ही सर्व करून दाखवले असताना सत्ताधाऱ्यांनी मात्र हे सगळं गमावून दाखवलं. त्यामुळे हीच गोष्ट मतदारांच्या लक्षात आणून द्या आणि विधानसभा निवडणुकीत झालेली चूक दुरुस्त करा, असा कानमंत्र माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शाखा प्रमुखांच्या बैठकीत दिला आहे. येत्या महानगरपालिकेत विरोधकांना धडा शिकवण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले सर्व पातळीवर कार्यकर्त्यांना सक्रिय करताना सर्वांनी एकजूट दाखवावी. शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विधानसभा संघटक, महानगर प्रमुख यांनी आपापल्या भागातील बूथ प्रमुख, वार्ड प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या स्तरावर बैठका आयोजित करून तत्काळ कामाला सुरुवात करण्याच्या सूचना ठाकरे यांनी केल्या आहेत. ठाकरेंनी बैठकीवेळी वेगवेगळ्या सूचना देत शिवसैनिकांना बळ दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.